Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे शहर व उपनगरांत वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. या अनियमित वीज सेवेने नागरिकांतून संतापाची लाट उसळली आहे. विशेषतः प्रभात रस्ता, सदाशिव पेठ, सेनापती बापट रस्ता, कोथरूड, हडपसर, बाणेर, पिंपळे निलख, खराडी, वडगाव शेरी, कोंढवा, धायनीसारख्या प्रमुख भागांमध्ये दिवसातून तासनतास वीज गायब होत आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून अघोषित भारनियमनामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. वारंवार वीज खंडित होण्यामुळे नागरिक संतप्त झाले असून महावितरणकडून वेळेवर ठोस उपाय न केल्याने लोकांच्या संयमाचा अंत होत आहे. सणासुदीचा दिवसात अघोषित भारनियमन चालू असल्यासारखी स्थिती असून नागरिक हे कधी थांबणार असा सवाल विचारत आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा ठप्प होतो, इंटरनेट सेवा खंडित होते आणि लिफ्टसारख्या अत्यावश्यक सेवा बंद पडतात. परिणामी ज्येष्ठ नागरिकांना जिन्याचा वापर करावा लागतो. याशिवाय अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणे खराब होण्याचे प्रकार घडत आहेत. छोटे मोठे उद्योग, हॉटेल व्यवसाय, IT कंपन्या व वर्क फ्रॉम होम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही याचा फटका बसत आहे. दरम्यान शहरात झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येप्रमाणे आणि व्यावसायिक विकासानुसार वीज यंत्रणेत सुधारणा करणे आवश्यक आहे. मात्र महावितरणकडून अद्ययावत पायाभूत सुविधा न उभारल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. महावितरणचे अक्षम्य दुर्लक्ष. महावितरणकडून नागरिकांना वीज गेल्याची माहिती मोबाईलवर दिली जाते, मात्र वीज कधी येणार याबद्दल कोणतीच स्पष्टता नसते. टोल फ्री क्रमांकावर तक्रार केल्यास ग्राहक क्रमांक नोंदवून घेतला जातो, पण पुढील कोणतीही माहिती दिली जात नाही. सोशल मीडिया किंवा ऑनलाईन तक्रारींनाही महावितरणकडून प्रतिसाद मिळत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. ऊर्जा मंत्र्यांनी लक्ष घालावे. सध्या पुण्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. एकीकडे वेळेत वीज बिल भरले नाही तर तातडीने वीज पुरवठा बंद केले जाते. दुसरीकडे त्याप्रमाणे वीज पुरवठ्याची गैरसोय होता कामा नये हेही तितकेच महत्त्वाचे आहे. राज्याचे मुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सध्या पुण्यात येणेजाणे वाढले आहे. त्यांचे पुण्याच्या कारभारावर बारकाईने लक्ष आहे. त्यामुळे त्यांनी तरी वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे. प्रभात रस्त्यावर मोठ्या इमारती, कंपन्या आणि व्यवसाय वाढले आहेत, मात्र महावितरणकडून त्यानुसार पायाभूत सुविधा उभारल्या जात नाहीत. तात्पुरती दुरुस्ती करून वेळ मारून नेली जाते. या समस्येकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे असून तातडीने ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. विवेक वेलणकर, अध्यक्ष, सजग नागरिक मंच.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.